स्वामी समर्थ स्वामी भक्त हो आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत त्यामध्ये खास तुळशी संबंधीचे काही नियम जाणून घेणार आहोत किंवा तुळशी माता प्रत्येकाच्या घरामध्ये असते पण ही तुळशी माता आपल्याला काही चांगले वाईट संकेतही देत असते तर ते कसे ओळखावे कशा पद्धतीने आपल्याला त्या गोष्टी कळणार आहे हे सगळं काही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघत राहा तर चला सुरुवात करूया तर बघ सगळ्यात अगोदर तुळशीचं रोग जे आहे ते प्रत्येकाच्या घरामध्ये असायलाच हवं आणि ते नव्यापैकी असतात असतं पण अजूनही जर तुमच्याकडे तुळशीच रोप नसेल तर तुम्ही या पण शक्यतो आपल्या प्रत्येक घरामध्ये तुळशी असतेच आता ही तुळशी माता प्रत्येकाच्या घरामध्ये असायलाच हवी कारण तुळशी माता आपल्या घरामध्ये सुख समृद्धी सकारात्मकता घेऊन येत असते त्यातली त्यात तुळशी माता ही विष्णूप्रिय आहे विष्णू भगवाना अतिशय प्रिय अशी ही तुळशी माता जर आपण आपल्या घरामध्ये ठेवली तर विष्णू भगवान आपल्यावर प्रसन्न होतात आणि जिथे विष्णू भगवान प्रसन्न असतात तिथे माता लक्ष्मी त्या ठिकाणाहून कधीही काढता पाय घेत नाही त्यामुळे तुळशी मातेचं महत्व आपल्या हिंदू धर्मातील लोकांना वेगळं सांगण्याची गरजच नाही व्यतिरिक्त तुळशी माता म्हटलं तर तुळशीच्या आरोग्याच्या दृष्टीने देखील विशेष असं महत्व आहे त्यामुळे दररोज आपण एक ते दोन पाना जरी तुळशीची खाली तरीही आपलं आरोग्य उत्तम राहण्यासाठी मदत मिळत असते त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने म्हणा किंवा धार्मिक धार्मिक दृष्टीने म्हणा तुळस ही आपल्यासाठी फायदेशीरच ठरत असते था आता तुळस जर म्हटलं ना तर नैवेद्यामध्ये दे देखील तुळशीचा समावेश हा करावाच लागतो कारण जोपर्यंत आपण नैवेद्यावर तुळशी पत्र ठेवत नाही तोपर्यंत विष्णू भगवान त्या नैवेद्याचा स्वीकार करत नाही असं म्हटलं जातं म्हणून एक तरी पान आपल्याला नैवेद्यावर ठेवायचं आहे दररोज फक्त तुळशीच्या बाबतीत काही नियम असतात जसं की रविवारच्या दिवशी तुळस तोडू नये तुळशीला पाणी घालू नये तसंच एकादशीच्या दिवशी देखील तुळशी आपल्याला जल अर्पण केलं जात नाही द्वा द्वादशाच्या दिवशी एकादशाच्या दिवशी तुळशीची पानं देखील तोडली जात नाही तिला स्पर्श केलं जात नाही हे जे छोटे छोटे नियम आहेत त्याचं जर आपण पालन केलं तर आपल्याकडून तुळशी मातीचा अपमान होणार नाही तर बघा आता तुळशीचं महत्व जाणून घेतलं किंवा तुळशीची पानं आपण कधी तोडावी कधी तोडू नये तुळशीला स्पर्श कधी करू नये हे देखील आपण थोडक्यात जाणून घेतलेला आहे या व्यतिरिक्त तुळस जर म्हटलं ना तर तिची जी पानं आहे ती शक्यतो सकाळीच तोडावी दुपारनंतर तुळशीला हात लावू नये संध्याकाळी आपण कुठल्याही झाडाला हात लावत नाही तसंच तुळशीला देखील आपल्याला स्पर्श करायचा नाही दिवाबत्ती करताना देखील तुळशीला स्पर्श करता कामा नाही त्यामुळे ही विशेष काळजी आपल्याला दररोज नजुकता घ्यायचीच आहे आता पुढचा जो प्रश्न येतो तो म्हणजे तुळस लावताना नेमकं ती कुठे लावावी किंवा कुठल्या दिशेला लावावी तर तुळस लावताना ही शक्यतो पहिल्या प्राधान्य जे आहे ते पूर्व दिशेला आहे पूर्व दिशेला आपण जर तुळस लावली तर घरामध्ये सकारात्मक नांदण्यासाठी मदत होते या व्यतिरिक्त तुम्ही उत्तर दिशेला जरी तुळस लावली तरीही जाणार आहे किंवा पश्चिमेला देखील लावू शकतात ईशान्य कोपऱ्यात लावू शकतात पण ह्या तीन ते चार म्हणजे जसं की पूर्व पश्चिम ईशान्य कोपरा आणि उत्तर ह्या दिशेनं तुम्ही तुळस ठेवू शकता या व्यतिरिक्त तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही दिशेला तुळस ही ठेवायची नाही आणि दक्षिण दिशेला तर चुकूनही ठेवायचे नाही तर हे देखील तुमच्या लक्षात आलं असेल तर त्यानंतर तुळस लावताना देखील आपल्याला एक काळजी घ्यायची आहे अशी की तुळस लावताना आपण नेहमी म्हणतो की प्रत्येक दारासमोर तुळस असायला हवी पण त्याचा शब्दशा अर्थ आपल्याला घ्यायचा नाही प्रत्येक अंगणामध्ये तुळस असायला हवी दारासमोर तुळस असायला हवी पण अगदीच आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर तुळस कधीही ठेऊ नये या व्यतिरिक्त तुळसच काय पण कुठलंच झाडते आपल्या दरवाजासमोर समोर ठेवायचं नाही कारण त्याने द्वार वेध निर्माण होत असतो म्हणून ही विशेष काळजी घ्यायची आहे थोडस मुख्य दरवाजाच्या अगदी समोर न ठेवता थोडस तिरकस पद्धतीने जर तुम्ही वृंदावन वृंदावून तर जाणार आहे तर हा देखील एक महत्त्वाचा नियम आहे देखील पालन करायचं आहे त्यानंतर बघा बऱ्याचदा आपण देवांना आंघोळ वगैरे घालतो आणि त्याचे पाणी असताना ते बरेच जण तुळशीमध्ये म्हणजे अर्पण करत असतात पण अशी चूक चुकूनही करायची नाही इतक्या दिवस झाला असेल तर ठीक आहे हरकत नाही त्यामध्ये आपण बदल करू शकत नाही पण इथून पुढे तर आपल्याला तो एक नियम पाळायचा आहे तुम्ही दुसरा कुठल्याही झाडाला टाकू शकता पण देवांना आंघोळ घातल्यानंतर जे पाणी आहे ते तुळशीला अर्पण करायचं नाही तुळशीसाठी आपल्याला स्वच्छ ताजं पाणी आता पाणी म्हटलं तर ताजच असतं पण खराब पाणी आपल्याला वापरायचं नाही आता खराब म्हटलं तर बऱ्याचदा आपण काय करतो की भाज्या वगैरे धुतो आणि मग ते मातीचं वगैरे पाणी असतं मग ते झाडांना टाकतो कारण ते मातीचं पाणी जर झाडांना मिळालं तर झाडं छान अजून तयार होतील पण असं पाणी देखील आपल्याला तुळशीला टाकायचं नाही दुसरं कुठल्याही झाडाला तुम्ही टाकू शकता तर ही देखील विशेष काळजी घ्यायची आहे आता पुढचे जे नियम आहे ते आपण जाणून घेऊया तर बघा तुळस आपली चांगली वेळ काय संकेत देते तर ज्या घरामध्ये तुळस छानपैकी बहरलेली असते ना त्या घरामध्ये सकारात्मक असते असं म्हटलं जातं त्या ठिकाणी वास्तुदोष नसतो ते घर वास्तुदोष विरहित असतं म्हणजे त्या घरामध्ये एक प्रकारची सकारात्मकता मानते तर त्या घरातलं वातावरण देखील मंगलमय होतं त्यामुळे तुमच्या दारासमोरची जर जी तुळस आहे ती फुललेली असेल बहरलेली असेल तर हा एक शुभ संकेत तुम्ही समजावा त्यानंतर तुळशीचे रोपं आपोआप उगवणे बऱ्याच ठिकाणी बघा तुळशीची रोप आपोआप उगवली जातात जर तुमच्याही घरामध्ये होत असेल तर माता लक्ष्मीची तुमच्यावर कृपा आहे असं समजावं आता आपल्याकडे जर एखादी मोठी तुळस असेल आणि त्या तुळशीला जर मंजिरी वगैरे आलं तर त्या खाली पडतात त्याची पुन्हा रोपं फुटतात आता ते जरी नैसर्गिक असलं तरीही बऱ्याच ठिकाणी असं होऊन तुळस उगवत नाही अशी देखील आपण बरेच उदाहरणं बघू शकतो तर बघा असं जर होत असेल तर तुमच्या घरामध्ये काहीतरी वास्तुदोष असू शकतो त्यामुळे तुम्ही वास्तूचे जे काही आपल्या चॅनलवर उपाय येत असतात ते तुम्ही करून बघू शकता तर तुमच्याकडे जर तुळशीची रोप उगवत असतील तर हा तुमच्यासाठी खूप मोठा शुभ आहे त्यानंतर तुळशीला मंजिरी येणे ज्या घरामध्ये तुळशीला मंजिरी येतात त्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा होणार असते असं समजावं आता तुळशीला मंजिरी येतातच हे जरी मान्य असलं तर ही बऱ्याच तुळशींना असं होतं की तुळस खूप मोठी होते पण तिला मंजुरी ज्या आहेत त्या येत नाही पण काही ठिकाणी असं होतं की छोटंसं सोपं असतं पण त्याला लगेच मंजुरी यायला सुरुवात होते तर हा देखील एक शुभ संकेत आहे फक्त जेव्हा त्या मंजुरी उगवतात तेव्हा आपल्याला त्या ते लगेच काढून घ्यायच्या आहे कारण त्या जर आपण तसंच ठेवल्या तर मात लक्ष्मीच्या डोक्यावर भार होत असतो आणि हे कुठेतरी चुकीच आहे म्हणून आपल्याला हा एक नियम पाळायचा आहे पण तुळशीला हे चांगलं असतं त्यानंतर बघा तुळशी नव्हती काळ मुंग्या फिरताना जर दिसला तर तो देखील एक शुभ संकेत आहे असं समजावं त्यामुळे अशा ठिकाणी थोडीशी साखर आपल्याला त्या मुंग्यांसाठी ठेवायची आहे ही एक विशेष काळजी घ्यायची आहे त्यानंतर बघा तुळशी जवळ जर सातत्याने तुम्हाला एखादं छोटंसं छोटस फुलपाकूर फिरताना दिसत असेल तर हा देखील एक शुभ संकेत आहे सुखाचं आगमन आपल्या घरी होणार आहे असा एक त्या अर्थ त्या ठिकाण होऊन निघत असतो हे जे काही संकेत आहे ते चांगले संकेत आहे असं समजावं त्यानंतर बरेच जण म्हणतात की आमची तुळस सुकली किंवा मग की आतापर्यंत तुळस होती पण तिची पानगळती सुरू झाली मग हे अशुभ आहे का तर हे बघा तुळस जसं आपल्याला शुभ संकेत देते ना तसं काही अशुभ संकेत देते पण प्रत्येक गोष्टीमध्ये अशुभच आहे असं समजू नये काही गोष्टी नैसर्गिक घडत असतात तो देखील आपण विचार करायला हवा प्रॅक्टिकल विचार करणं देखील महत्वाचं आहे जर समजा तुमच्या तुळशीची पानगळत असतील तर बघा आपल्या निसर्गाचा एक नियम आहे की प्रत्येक झाडाची पानगळती ही होत असते त्यामध्ये तुळशीचा देखील समावेश होतो आणि त्यामुळे जर तुळशीची तुळशीची पानगळत असतील तर ती एक नैसर्गिक क्रिया आहे त्यामुळे तिथे काहीतरी अशुभ घडणार आहे काहीतरी संकट येणार आहे असं समजू नये या व्यतिरिक्त तुळस आपोआप सुटली असेल तर बघा त्याचा देखील जो काही अर्थ काढला जातो तो सर्व अशुभ काढला जातो पण त्या ठिकाणी देखील वातावरणाचा परिणाम होऊ शकतो जास्तीचं कडक उन असेल किंवा आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तुळशीला पाणी वेळेवर घातलं नाही अशी जर आपण छोटी मोठी चूक झाली तर तुळशी अर्थातच सुकू शकते तो त्यामध्ये अशुपता अशुभता काहीही नसत त्यामुळे विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे किंवा आपण जे काही हळदी हो कुंकू अर्पण करतो अगरबत्ती लावतो दिवा लावतो तो जर आपण अगदी तुळशी मातेच्या जवळ लावत असू कुंडीतच ठेवत असो तर हे चुकीचं आहे त्या उष्णतेने देखील तुळस सुकू शकते किंवा जे केमिकल अगरबत्तीमध्ये किंवा कुंकूमध्ये वापरलेलं असतं त्यामुळे देखील त्या तुळशीवर विपरीत परिणाम होऊ शकतो त्यामुळे या आपल्या चुका आहे आणि त्यामुळे तुळस सुकत आहे अशुभ शुभ हे बघण्यापेक्षा आपल्या आपल्या ज्या काही चुका होत आहेत त्या देखील लक्षात घेणं गरजेचं आहे बऱ्याचदा आपण दर गुरुवारी हळद अर्पण करतो पण ती हळद शुद्ध आहे का हे देखील तपासून पाहिलं पाहिजे कारण रेडीमेड हळद आपण आणतो त्यामध्ये काय मिक्स केलेलं आहे काय नाही हे आपल्याला ठाऊक नसतं आणि मग अशा पद्धतीने त्याचा जो उलटा परिणाम आहे तो तुळशीवर होतो त्यामुळे आपण लगेच अशा प्रकारचा विचार करणं की आपल्या घरावर संकट येणार आहे मग काहीतरी अशुभ होईल असा विचार करण्यापेक्षा आपण ज्या काही गोष्टी दररोज करतो त्यावर देखील एक विचार करणं गरजेचं आहे तर हे देखील तुमच्या लक्षात आलं असेल आता हे सगळं काही करून किंवा अगदी खूप काळजी घेऊन जर तुमची तुळस चुकत असेल तर मग तुम्ही काय समजावं तर बघा हा एक अशुभ संकेत म्हणता येणार नाही तर तुमच्यावर एखादा मोठं संकट येणार होतं आणि ते तुळशी मातेने स्वतःवर घेतलेला आहे कारण मुळातच पूर्वीपासून तुळस संघामध्ये लावली का जाते तर आपल्यावर जे येणारं संकट आहे ते तुळशी माता तिच्यावर घेत असते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी देत असते म्हणून जर तुमची तुळस सगळी काही काळजी घेऊन जर सुकली असेल तर तुमच्यावरचं मोठं संकट तुळशी मातेने स्वतःवर घेतलेलं आहे असं समजावं मग यामध्ये आपल्याला काय करता येईल तर थी थी ती जी सुकलेली तुळस आहे ती काढून घ्यायची ती त्या ठिकाणी ठेवायची नाही ती काढून घ्यायची जर मोठी असेल त्याच्या काळ्या असतील तर त्या छान पैकी उन्हामध्ये वाळून त्याची पावडर बनवायची आणि ती दररोज कपाळी लावायची आणि त्या ठिकाणी एक नवीन रोग टाळून आपल्याला तुळशीचं लावायचं आहे फक्त अशुभ घडेल अशुभ घडेल असं म्हणण्यापेक्षा जर आपल्या यावर काही उपाययोजना करता येत असेल तर आवाजून त्या कराव्या हे नेमकं कशाने घडत आहे या प्रश्नाचं उत्तर शोधावं तर स्वामी भक्त हो तुळशीच्या बाबतीत चांगली वाईट जे काही संकेत आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितले आहे या व्यतिरिक्त तुळशी मातेचा आशीर्वाद आपल्या घरावर कायमस्वरूपी राहावा यासाठी काय करता येईल तर जेव्हा तुम्ही तुळशी मातेजवळ दिवा लावतात किंवा सकाळी जल अर्पण करता तेव्हा तुम्हाला एक मंत्र म्हणायचं आहे तो मंत्र म्हटला नाही घरामध्ये सोक समृद्धी नांदते तर मंत्र जो आहे तो कसा आहे तर बघा महाप्रसाद जननी सर्व वर्तीनी आधी व्याधी हरानित्य तुलसी नम नम नमस्मस्ते हा मंत्र आपल्याला तुळशीला जल अर्पण करताना म्हणायचा आहे किंवा जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य होईल अमावस्या पौर्णिमा किंवा गुरुवारच्या दिवशी तुम्ही तुळशी मातेजवळ श्री सुक्तम देखील म्हणू शकतात अशा प्रकारे माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांचा कायम स्वरूपी राहील तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की या विषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत नवीन माहिती घेऊन तोपर्यंत बोलत राहा स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ धन्यवाद